नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा नानिजच्या मठात आलो आहे. नानिजचा जो मोठा मठ आहे तिथे आलेलो आहे आपण. तर चला नानिजचा मठ बघून घेऊया पुन्हा एकदा. दर्शनासाठी आलेलो, म्हटलं व्हिडिओ करून जावं. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, नानिज गाव तसं साधंसुधं, परंतु जगद्गुरू माऊलींच्या पदस्पर्शानं पुलकित होऊन आज संपूर्ण विश्वाला खऱ्या अर्थानं जागा ठेवणारे नाव हे नानिज गाव. जगद्गुरूंची माता सुभद्रा या दत्त महाराजांच्या भक्त होत्या आणि पिता बाबूराव यांचे घराणं क्षत्रिय कुळात सूर्यवंशी. हे घराणं मूळचं नाशिकमधलं, म्हणजे नाशिकमधल्या निफाडचं. शिवाजी महाराजांच्या काळात बहिर्जी नाईक निंबाळकर यांच्या तुकडीत या घराण्याचे पूर्वज सामील असल्यामुळे शत्रूंच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवण्यासाठी हे घरे कोकणात उतरले. नानिज हे अत्यंत ग्रामीण दुर्गम भाग, याशिवाय या गावाला कोणताच नावाजण्यासारखा वसा नव्हता. मग एका रात्रीत हा बदल कसा घडला त्या पाहूया. तर मित्रांनो, एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी रात्री दहा वाजता क्षेत्र नानिजधाम येथे महाराज जन्मास आले. नरेंद्र महाराजांना आपल्या मातेमुळे दत्तभक्तीची ओढ लागली. या भक्तीने दत्त महाराजांना त्यांनी आपलेसे करून घेतले. महाराजांचे बालपण प्रतिभेचा चंद्र पौर्णिमेकडे झेपावतो तसं हळूहळू वाढत होतं. पाचवी सहावीला असतानाच महाराजांनी लहान मुलांची होळी प्रथम सुरू केली. एकोणीसशे त्र्याऐंशीला दहावीनंतर महाराज पुढील शिक्षणासाठी ठाणे येथे गेले, परंतु तेथे काही ते फार रमले नाहीत. त्यामुळे ते परत गावी आले. ज्यावेळी परत गावी आले त्यावेळी त्यांच्या माता-पित्यांनी ग्रामसेवक नोकरी करण्यास भाग पाडले. त्यांना संसारात ओढण्यासाठी नोकरी करण्यास भाग पाडले. एकोणतीस मार्च एकोणीसशे पंच्याऐंशीला नोकरीला सुरुवात झाली. ते नोकरी करत होते, परंतु चित्त मात्र अध्यात्मात होते.
दत्त महाराजांच्या आशीर्वादाने नरेंद्र महाराज शेगावीचे गजानन महाराज यांचे भक्त झाले. दत्त महाराजांनी सांगितले, यापुढील तुझा प्रवास गजानन महाराज करतील. गजानन महाराजांच्या चरणाची आस दिवसागणिक वाढत होती. नोकरीवरील लक्ष कमी होत असल्याने मातापित्यांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी या दिवशी त्यांची मामाची मुलगी शोभना यांच्याशी लग्न लावून दिले. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी महाराजांना मुलगा झाला. त्याचे नाव कानिफनाथ असे ठेवण्यात आले. महाराज मनात आनंदले. प्रपंचाच्या कटकटीतून सुटून आध्यात्मिक प्रवास करण्याचा मार्ग सापडला असं त्यांना वाटू लागले. परंतु मुलाच्या जबाबदारीत अडकल्याने महाराज प्रपंचात अडकतील असे त्यांच्या घरच्यांना वाटत होते. त्यामुळे घरचे खूप खुश होते. गजानन महाराजांच्या हृदयात चाललेली आत्मिक समाधानाची झालेली घालमेल जाणून गुरु करण्यास सांगितले. अगदी सहज बोलता बोलता केलेले मार्गदर्शन लोकांकरिता संजीवनी बनू लागले. भक्तांचा गोताळा दिवसागणिक जमू लागला. यातून सामुदायिक भक्तीला सुरुवात झाली. ब्रह्मज्ञानाची तगमग कुठेतरी मनाला सतावत होती. हे जाणून गजानन महाराजांनी समर्थ सिद्धयोगी काडसिद्धेश्वर महाराज कनेरी कोल्हापूर यांना गुरु कर अशी आज्ञा त्यांनी नरेंद्र महाराजांना केली. एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी त्यांनी गुरु घेतले. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी महाराजांनी नोकरीचा अखेर ना राजीनामा दिला. त्यांच्या आईवडील, बायको यांनाही कळले होते की नरेंद्र आता आमचा राहिलेला नाही. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्वस्वरूप संप्रदायाची स्थापना करून तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा महामंत्र नरेंद्र महाराजांनी जगाला दिला. भारतीय संस्कृती टिकली पाहिजे, भारतीय संस्कृती वाचली पाहिजे, जगाला हीच प्रेरणा देणारी शक्ती आहे असे नरेंद्र महाराज बोलत असत. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी शरयू नदीच्या काठावर वसलेल्या भूवैकुंठ अयोध्या नगरीत जगद्गुरु नरेंद्र महाराजांचा पट्टाभिषेक करण्यात आला. तर मित्रांनो, असं हे नरेंद्र महाराजांचं कार्य आहे. या संप्रदायाचे स्थापनाचार्य परमपूज्य श्री स्वामी नरेंद्रजी महाराज गजानन महाराजांचे निस्सीम भक्त होते. एवढेच नव्हे तर ते त्यांना मी नरेंद्र गजानन महाराजांचे वाहन आहे असे म्हणत. एवढेच काय तर ते म्हणत की नर गजानन महाराज हे माझे सर्वस्व आहेत असे म्हणत असत. मित्रांनो,
हे बघा मित्रांनो,
इथे नानिजच्या आपण व मठाच्या वरच्या बाजूला आहे. आता आपण इकडच्या या रोडने, इथल्या ह्या रोडने खाली जाणार आहोत, म्हणजे मंदिराकडे. हे बघा मित्रांनो, इकडे प्रसादालय आहे. हे बघा, हे इकडे आतमध्ये प्रसाद भेटतो आणि इकडे खाली आपण आता मठाकडे जाणार आहोत. आणि हा मंदिराचा परिसर आहे. तर मित्रांनो, आपण आता मंदिरात दर्शनासाठी निघालेलो आहोत. तसं तर मंदिरामध्ये आतमध्ये शूटिंग किंवा फोटो वगैरे घेऊ शकत नाही आपण, त्यामुळे मंदिरातलं आतलं मी शूटिंग नाही दाखवू शकत तुम्हाला. जमलं तर बाहेरून थोडंफार जेवढं माझ्याच्याने जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, मठाचं जे स्ट्रक्चर आहे ते अगदी एका रथासारखं वाटतं. म्हणजे एखाद्या रथाला जसे चाकं असतात आणि रथ जसा चाकांवर चालत जातो, म्हणजे चालवत नेतात, त्या पद्धतीचं हे स्ट्रक्चर आहे बघा मित्रांनो. मंदिराच्या दोन्ही बाजूला असे मोठमोठे चाकं आहेत. जसे रथाला चाकं असतात तशा पद्धतीची चाकं आहेत. मंदिराच्या बाजूला इकडे चप्पल स्टँड आहे, हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीची ही चाकं आहेत. आणि मित्रांनो, भक्तांना म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, भक्तांचे पाय भाजू नयेत, पायाला चटके लागू नयेत म्हणून मित्रांनो अशी ही व्यवस्था केलेली आहे. खाली चाल चालत जाण्यासाठी मॅट देखील हातरलेले आहेत मित्रांनो. आणि सुंदर असा परिसर आहे, एकदम शांत असा परिसर आहे मित्रांनो. इथं आल्यावर सगळं टेन्शन निघून जातं, एकदम शांत वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. तुम्ही पण मंदिराचं दर्शन करून घ्या आणि जमलं तर मी बाहेरच्या गेटमधून थोडंफार शूटिंग घ्यायचा प्रयत्न करेन. आणि चला मित्रांनो, आता दर्शन करून घेऊया.
रे नो र ना र ना ना रे नो.
तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे करून घेतलेलं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे थोडंसं बाहेरच्या गेटमधून थोडंफार शूटिंग घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि त्यातून तुम्हाला मा गजानन महाराजांची मूर्ती बघायला भेटलीच असेल, तुम्ही दर्शन करून घेतलंच असेल. तर असं आहे मित्रांनो हे नानिजचं मठ.
सुंदर असं मठ आहे मित्रांनो. इथल्या मठाला नक्की आवर्जून भेट द्या, नक्की या दर्शनासाठी. इथं खूप शांत असं वातावरण आहे, खूप स्वच्छता आहे, एक नंबर वाटते मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन प्रेक्षणीय स्थळाला आपण भेट देणार आहोत, देवस्थानाला भेट देणार आहोत, आध्यात्मिक ठिकाणाला पण भेट देणार आहोत मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन आध्यात्मिक ठिकाणं, प्रेक्षणीय स्थळं, देवस्थानं बघण्यासाठी आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, न नानिजच्या मठाचा जो आजचा व्हिडिओ होता तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.